जेव्हा एखादी आई आपल्या मुलाने केलेल्या चुकीच्या गोष्टीबद्दल किंवा चुकीच्या कृतीबद्दल किंवा एखाद्या हट्टीपणाबद्दल किंवा एखाद्या अनपेक्षित गोष्टीबद्दल बाळाला जेव्हा रागवत असते, ओरडत असते किंवा मारत असते, तर त्यावेळी होतं काय, कुटुंबातले जे इतर सदस्य आहेत, मग ते आजी आजोबा असू द्या, बाळाचे बाबा असू द्या किंवा इतर जे कुटुंबातले सदस्य आहेत, हे तिथे येतात आणि बाळाने रडणं थांबवावं यासाठी बाळाला समजवतात. आणि ते समजवणं काहीसं या प्रकारे असतं. माझ्या बाळाला मम्मीनी मारलं, मम्मी अशीच आहे, मम्मी खूप वाईट आहे, तुला त्या गोष्टी देतच नाही, मम्मी बाळाला असंच करते, थांब मी मम्मीला मारते, किंवा जी गोष्ट आई देऊ नको म्हटली आहे ती मी तुला देते किंवा मी तुला देतो. हे पूर्ण चुकीचं आहे. लक्षात घ्या, यामधून बाळाला काय मेसेज जातो आहे. यामधून बाळाला असंच वाटतं आहे की आपली जी आई आहे ही आपल्याला नेहमी ओरडते, नेहमी मारते, ती माझ्यावरती बिलकुल प्रेम करत नाही, मला ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्या ती देत नाही, किंवा मी काही जरी केलं तरी बा आई बाळाला मारते किंवा मला मारते. आणि यामधून हळूहळू बाळाचा आईबद्दलचा जो रिस्पेक्ट आहे हा कमी होतो आणि त्यांच्यामधला जो दुरावा आहे हा वाढत जातो. आणि अर्थातच या सगळ्या गोष्टी बाळाच्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी सुद्धा खूप जास्त हानिकारक आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे की ज्या पद्धतीने घरातले इतर सदस्य बाळावरती प्रेम करतात, तर त्याच पद्धतीने बाळाची आई सुद्धा किमान त्यापेक्षा कैक पटीने जास्त बाळावरती प्रेम करत असते. पण तिचा उद्देश हाच असतो की आपलं जे मूल आहे हे फक्त लाडात न वाढवता त्यांनी एक उत्तम नागरिक व्हावं किंवा त्याच्या ज्या वाईट सवयी आहेत या पुढे चालू राहू नयेत, चांगल्या आणि वाईट गोष्टीची त्याला ओळख व्हावी, त्याला योग्य वयामध्ये शिस्त लागावी यासाठी ती प्रयत्न करत असते. आणि अशा वेळी काही रूल्स किंवा बाउंड्रीज जर तिने सेट करून ठेवल्या असतील तर तिचा जो डिसिजन आहे हा पूर्णतः चुकीचा आहे. हा स्पेशली मुलांसमोर तुम्हाला सांगण्याची अजिबात गरज नाही आणि जर तुम्ही तसं करत असाल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. त्याला योग्य त्या वयामध्ये शिस्त लागावी, त्याच्यावरती चांगले संस्कार व्हावेत, वाईट आणि चांगल्या गोष्टीची त्याला ओळख व्हावी यासाठी कधी कधी आई ही कठोर होते. पण त्याचा अर्थ असा नाहीये की तिला बाळाची अजिबातच काळजी नाही. आणि विशेषतः हे जर तुम्ही मुलांच्या पुढे सांगत असाल, मुलांना तसं समजावून देत असाल तर त्यावेळी मात्र मुलांना कधीही शिस्त लागणार नाही. आईने असेल किंवा कोणत्याही कुटुंबियाने जर मुलांच्या भविष्यासाठी चांगल्या उत्तम आरोग्यासाठी काही रूल्स आणि बाउंड्रीज सेट केल्या असतील तर कुटुंबातले प्रत्येक सदस्याने ॲज अ टीम म्हणून त्या सगळ्या गोष्टी फॉलो करणं आणि बाळाला सुद्धा त्या फॉलो करायला भाग पाडणं हे गरजेचं आहे. आता या हा जो सिनारिओ आहे हा उलटा सुद्धा असू शकतो. म्हणजे बाळाचे आजी आजोबा बाळाला काहीतरी चांगल्या गोष्टी सांगत आहेत आणि आई ते ऍक्सेप्ट नाही करत. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, जिथे मुलांच्या शिस्तीचा संस्काराचा प्रश्न येतो तिथे तुमचं प्रेम थोडंसं तुम्हाला बाजूला ठेवून कठोर होण्याची गरज असते. अशा वेळी बाळाच्या आईचा किंवा पॅरेंटचा जो डिसिजन आहे हा चुकीचा आहे असं बाळाला सांगण्यापेक्षा ज्या गोष्टी बाळाने केल्या आहेत तर त्या कशा चुकीच्या आहेत आणि आई त्याला का ओरडली हे बाळाला समजावून सांगणं जास्त गरजेचं आहे.